बेळगावच्या फलाटावर निरोप द्यायला आलेल्या स्नेहीसोबत्यांची खूप दाटी जमलेली होती. त्या स्टेशनात पुण्याला जाणारा पहिला वर्गाचा एक डबा जोडला जातो, तो यार्डातच होता. विष्णू केशकामतांनी तिथे परस्पर सामान नेऊन टाकलं. बंगलोर मेल आली. डबा जोडल्यावर उघडून आत गेलो तर रावसाहेबांनी आम्हाला नकळत आमचा सगळा कंपार्टमेंट आतून फुलांनी शृंगारलेला होता. मी आणि माझ्या पत्नीने आत्तापर्यंत अश्रूंचा बांध आवरला होता, तो फुटला. ही सारी मंडळी कोण होती आमची? एका कॉलेजात मी एक साधा लेक्चरर, थोडा गाणं वाजवण्यातला, सिनेमा नाटकात रमलेला, इथे सखेनी सोबती, कुणी इथे कुणी तिथे असं करत रंगणारा. फलाटावर रक्ताच्या नात्याचं कोणी नव्हतं. विद्यार्थी, स्नेही सोबती, अड्ड्यातले दोस्त, वयानी मानानी ऐश्वर्यानी खूप वडील लोक, त्यांनी त्या कौतुकाने आम्हाला अगदी गुदमरून टाकलं. आणि गाडी हलता हलता रावसाहेब लहान मुलासारखे रडत ओरडले, कशाला आला होता रे बेळगावात?